आमच्या एकविसाव्या पिढीतलं हे प्रत्यक्षात धुंडा महाराज आहेत. मी धुंडा महाराजांना स्वतः पाहिलंय म्हणून त्या ताकदीने म्हणतो बरं. एकोणीसशे एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी आणि ब्याऐंशी महाराजांच्या चरणावर जवळ बसून आम्ही त्यांचा चातुर्मास ऐकलाय. महाराजांसारखं सौंदर्य पूज्यश्री महाराजांना लाभलेलं आहे. अतिसुंदर. ज्याला संदीपान बाबांच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर देखणं व्यक्तिमत्व आहे देवा, ते पाहतच राहावं. दर्शनी प्रशस्त पुण्यपुरुष संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. गुरुवर्य धुंडा महाराजांची वाणी म्हणजे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ. महाराजांच्या वाणीचा माझ्यापेक्षा आपण खूप अनुभव घेत आहात. मी त्यांची युट्यूबवर अशी तर कीर्तन फार ऐकायला मला मिळाले नाही, पण युट्यूबवर त्यांचं सगळ्यात माझ्या हृदयाला छेदून गेलेलं कीर्तन म्हणजे दुर्बुद्धी ते मना कदा अनुपूजो नारायण. हे कीर्तन एकदा ऐका, आयुष्यात जर तुम्हाला कधी दुर्बुद्धी सुचली तर मग मला विचारा. असं मर्मभेदक त्याच्यातली महाराजांची बोलण्याची आणि अनुभवाची वाणी आहे. पंचवीस वर्ष जवळजवळ मी पूज्य महाराजांना पाहतोय. आम्हा नवीन कीर्तनकारांमध्ये आदर्श म्हणून जर ज्यांचा सदाचार, ज्यांचं ज्ञान, ज्यांचं वक्तृत्व आणि ज्यांची वेशभूषा कधी बदलली नाही देवा. अनेक कोटावाले जाकीटावाले कीर्तनकार आले आणि ओघामध्ये निघूनही गेले देवा, पण महाराजांच्या जीवनामध्ये कधी बदल झालेला आम्ही पाहिला नाही. असं ऋषितुल्य व्यक्तिमत्व हे. विठाला. अध्यात्म अनेक शास्त्रकारांच्या तत्वज्ञानाचा समन्वय महाराजांच्या चिंतनामध्ये जिथे तिथे पाहायला मिळतो देवा. मग सॉक्रेटिस असेल, मॅक्स मुल्लर असेल, प्लेटो असेल, मामासाहेब आणि ज्ञानेश्वरीचा समन्वय करत असताना या सर्व शास्त्रज्ञांचा समन्वय करून मामा चिंतन जसे मांडायचे ना, तसे अलीकडच्या काळातले पूज्य महाराजांचं हे समन्वय विधान आहे. वक्तृत्व करत असताना आणि ज्ञानेश्वरी गाथेचं सांगोपांग समाजापर्यंत त्या तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करत असताना महाराजांच्या वाणींमध्ये आपल्याला समन्वय दिसेल बघा. अनेक तत्ववेत्याचा समन्वय करून महाराज सहज सामान्य आणि उच्च मनाला भावेल आणि त्यांच्या हृदयापर्यंत ते तत्वज्ञान पोहोचेल अशी महाराजांची वाणी आहे. म्हणून इथे बसलेली एज्युकेटेड श्रोते देवा उच्च विभूषित आहेत. उच्च आणि सामान्य माणसांना त्यांच्या मनाला आपलंस कसं करावं हे पूज्य महाराजांकडून शिकण्यासारखं आहे. विठाला.
अशा ऋषितुल्य व्यक्तिमत्वाला मी हृदयपूर्वक अंतःकरणपूर्वक नमस्कार करतो. आणि जोग महाराजांच्या कृपेने हा अभंग माझ्या वाट्याला आला, त्याच्यावर अल्पस चिंतन करण्याचा थोडासा अगदी अल्प.